मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निघालेलं आहे. त्या परिपत्रकाबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या म्हणजे सेवानिवृत्तीस एक वर्ष राहिलेल्या वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या प्रकरणामध्ये अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये. या संदर्भात राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या प्रकरणामध्ये अतिप्रदानाची वसुली पुढीलप्रमाणे दिलेल्या अभिप्रायानुसार करण्यात येऊ नयेत असे नमूद करण्यात आलेले आहे. यामध्ये सेवानिवृत्त वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांना करण्यात आलेल्या अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नयेत असे नमूद करण्यात आलेले आहेत. तसेच निवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांकडून अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये. तसेच पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी अतिप्रदान करण्यात आले असल्यास वसूल करण्यात येऊ नये. तसेच चुकीने लाभ देण्यात आले असल्यास चुकीची दुरुस्ती करता येईल. तसेच दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चौदाचे परिपत्रक भावी प्रभावाने न्याय लागू करणे व योग्य व न्यायोचित होणार नाही असे नमूद करण्यात आलेले आहेत. सदरचा परिपत्रक हे राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना लागू करण्यात आलेले आहे. परंतु काही जिल्हा परिषदा शासनाच्या स्वयंस्पष्ट परिपत्रकानुसार कार्यवाही व न करता सदर शासन परिपत्रातील नमूद तरतुदीनुसार कार्यवाही करण्याचे निर्देश अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत सदर परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक इथं आपण दाखवत आहोत. तुम्ही हा शासन परिपत्रक पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.